नमस्कार, M S fifty one news मध्ये आपलं स्वागत. मी मुबारक शेख. आपल्यासोबत आहेत अ, इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार अ, राहुलजी आवाडे सर. सर, ह्या निवडणुकीकडे तुम्ही सर कशा पद्धतीने बघता?
निवडणुका या महानगरपालिकेच्या पहिलीच महानगरपालिका आहे. ह्याच्या अगोदरची नगरपालिका नऊ वर्षामध्ये नऊ वर्षा अगोदर झाली. लोकांच्या मध्ये, मतदारांच्या मध्ये, नागरिकांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे. आपला एक चांगला नगरसेवक या ठिकाणी निवडून येण्याची त्यांची मानसिकता पूर्ण तयार झाली आणि मला खात्री आहे की महायुतीचे आमचे नगरसेवक उच्चांक मतांना निवडून येतील.
सर, चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
मी इचलकरंजीच्या नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन की इचलकरंजीच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न महायुती म्हणून किंबहुना आपला आमदार म्हणून मी अतिशय गंभीरपणे या ठिकाणी घेतलाय. पंचगंगेच्या पंचगंगेतनं बावीस एम एल डी पाणी आणायचं काम मी पायपा टाकून घेतलेत. कृष्णेतनं पाणी आणायचं काम तेही पायपा महासत्ता चौकामध्ये आणलेत. त्यानंतर पिण्याच्या आपले बोरचे जे आहेत दोनशे अडतीस बोर मारले, त्यातले दोनशे सात बोरला पाणी लागले, त्यालाही मोटरी टाकायचं काम वेगानं चालू आहे. नऊ पिण्याच्या टाक्यापैकी तीन पिण्याच्या पा-, टाक्या तयार झालेत, नऊ बाकीचे सहा जे आहेत ते, अ, त्याचंही काम वीस तीस टक्के बऱ्याच ठिकाणी पूर्ण झाले. हे सगळं काम वेगानं करत असताना आपले चांगलं, चांगला नगरसेवक या ठिकाणी निवडून द्यायची आपण त्या ठिकाणी आपली जबाबदारी पार पाडावी. ज्या पद्धतीनं दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला आणि विधानसभेच्या निवडणुकीला आपण महायुतीचा कौल इचलकरंजीमध्ये दिला, त्याच पद्धतीनं आत्ताही होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग नंबर एक ते सोळा सगळीकडं महायुतीचे आमचे भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार सगळ्यांना उच्चांक मतांना निवडून द्यावे, ही माझी विनंती.